नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
टायगर चालू झाले kolhapur जिल्ह्यात.
नाही, मी म्हणतो सामान्य माणसं जोपर्यंत आमच्याबरोबर आहेत त्यामुळं कुठलाही ऑपरेशन असू दे, काही असू दे, त्याला अडचण या ठिकाणी येणार नाही. हे प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा आलेले आहेत, परंतु सामान्य माणसं हे आमच्या हेतूबद्दल या ठिकाणी कन्फर्म आहेत. त्यामुळे मला कोण गेलं कोण आलं याच्यामुळं फरक पडणार नाही. जनता आमच्याबरोबर हे पुन्हा सिद्ध होईल.
काल गडहिंग्लजमध्ये तुम्ही की आता मी एकटा राहिलेलो आहे, तुम्ही माझ्यासोबत आहात का?
गडहिंग्लज गडहिंग्लजमध्ये तुम्ही एक भावनिक साथ घातली की मी जिल्ह्यात एकटा पडलोय.
नाही, लोक शेवटी आता काल चंदगडचा दौरा केला, चंदगडमध्ये जवळजवळ पाच सहाशे लोक त्या ठिकाणी आली होती. मग आज जो काय प्रतिसाद लोकांचा आज गेल्यानंतर आम्हाला या ठिकाणी मिळतोय, याचा अर्थ सामान्य माणसाला हे आवडलेलं नाही. जे काय राजकीय घडलेलं आहे हे लोकांना आवडलेलं नाही आणि म्हणून लोक आता आमच्याकडं किंवा माझ्याकडं असेल, महाविकास आघाडी म्हणून असेल की बाबा सामान्यांच्या प्रश्नाला चालना देणारं म्हणून आमच्याकडे बघतात आणि ते आम्ही करण्याचं काम करतो.
kolhapur जिल्ह्याची होत आहे.
नाही, मला वाटते नवीन जिल्हा प्रमुख पोलीस प्रमुख आत्ताच आलेले आहेत, थोडा वेळ त्यांना दिला तर मागच्यांचा अनुभव मा kolhapurनं घेतलेला आहे. मागच्यांनी काय पद्धतीनं या kolhapurला दिवे लावले असं म्हणणार नाही, परंतु अधिकारी असल्यामुळं, परंतु नेमकं काय घडलं हे कोल्हापूरकरांना अनुभवलेलं. त्यामुळे नव्या जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की ही गुन्हेगारी असू दे किंवा अशा पद्धतीची गैरकृत्य असू दे किंवा ड्रग्जचा वाढलेला वापर या kolhapurमध्ये असू दे, या सगळ्यावर ते पायबंद घालतील असा मला नव्या जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडून अपेक्षा आहे.
साहेब, त्याला धरूनच हा प्रश्न आहे की सहज काल बघताना एक अशी गोष्ट लक्षात आलेली आहे की सांगली जिल्ह्यामध्ये दर पाच दिवसाला एक हत्या होतीये. म्हणजे एकूण सांगलीचं घेतलं, बीड घेतलं, kolhapur घेतलं, सातारा घेतलं, हा जो क्राईम रेशो वाढलेला आहे, गृह खातं नेमकं काय करतं?
नाही, पूर्वीच्या काळामध्ये शांतता बैठका या ठिकाणी व्हायच्या, गाव लेवलवर अनेक वाद मिटवले जायचे, परंतु आता ते घडताना या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून मला वाटतं गृह खात्यानं एक मोहीम हातामध्ये घेतली पाहिजे की या ज्या पूर्वी सालोखा बैठका व्हायच्या, सालोखा मंच असायचा किंवा वेगवेगळ्या समाजातल्या लोकांना घेऊन तिथले प्रश्न अडीअडचणी तिथल्या तिथं संपवल्या जायच्या, ते आता होताना दिसत नाही. मला वाटतं गृह खात्यानं यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि मोहीम पुन्हा एकदा चालू केली पाहिजे. स्वर्गीय आर आर आबाने आम्ही असताना त्या पद्धतीची मोहीम आम्ही या राज्यामध्ये राबवली होती.
गृहमंत्री ऍक्टिव्ह नाही, फक्त मुख्यमंत्री आहे. हे खातं दुसऱ्याला द्यावं असं वाटतं का?
नाही, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये निश्चितपणे गृह खातं स्वतंत्र असलं पाहिजे हे आम्ही सातत्यानं या ठिकाणी म्हणतो, कारण की याची व्याप्ती वेगळी आहे. मुंबई हे फायनान्शियल कॅपिटल आहे. आपल्या जगाचं लक्ष मुंबईवर आहे. मुंबई, दिल्ली हे मोठी शहर आहेत आणि विशेष करून मुंबई, कारण की महाराष्ट्राला सातशे किलोमीटरचा सा सागरी किनारा आहे. म्हणजे आज मुंबई आणि महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती बघितली तर एकूण या राज्यातला कायदा सुव्यवस्था असेल किंवा इतर प्रश्न असतील, राष्ट्रीय इंटेलिजन्स असेल, या सगळ्याचा विचार केला तर मला वाटतं स्वतंत्रपणे व्यक्ती असणं हे कधी राज्याच्या दृष्टीने फायद्याचं राहील.